नमस्कार मित्रांनो, आज आषाढी एकादशी आणि आजच्या या भक्तिमय वातावरणामध्ये सर्व महाराष्ट्रातील जनता दंग होऊन गेली आहे. तर आजच्या या दिवशी श्री विठ्ठल हे कर्नाटकातून महाराष्ट्रात परत कसे आले याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. सगळीकडे पंढरीच्या वारीचं वातावरण आहे. पंढरीची वारी साधारणतः कधीपासून सुरू झाली तर वारकरी संप्रदायामध्ये साधारणपणे 1508 ते 1511 दरम्यान ही घटना आहे. विजयनगर साम्राज्यातील जो राजा होता त्यानं विठ्ठलाची मूर्ती हम्पीमध्ये ठेवून घेतली. आषाढी वारीच्या वेळेस वारकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी पंढरीत आले, पण पांडुरंग जागेवर नाही म्हणून ते फार दुःखी झाले. पण सत्तेपुढे शहाणपण चालत नाही हे मात्र खरे. सर्व भाविकांनी यावर मार्ग काढण्यासाठी पांडुरंगाचे जे भक्त होते संत भानुदास बुवा त्यांना ही कार्य करण्याची विनंती केली. संत भानुदास यांच्या घरामध्ये पांडुरंगाची वारी पिढ्यानपिढ्या चालत आली होती. पांडुरंगाच्या दर्शनासाठी त्यांनी पुढाकार घेतला आणि त्यांनी हम्पीला जाण्याचा निर्णय घेतला. ते हम्पीला गेले. एके रात्री पांडुरंगाच्या मंदिराजवळ गेल्यानंतर सैनिकांच्या कड्या बंदोबस्तात कुलूपबंद गाभाऱ्यामध्ये पांडुरंगाची मूर्ती विराजमान असलेली त्यांनी पाहिली. संत भानुदास तिथे गेले. कुलपांना हात लावताच कुलपे गळून पडली. सैनिकांनाही आपोआप झोप आली. भानुदास महाराज मूर्तीसमोर गेले आणि म्हणाले, देवा, भक्त तुझे पंढरीमध्ये वाट बघत आहेत आणि तू इथे आलायस. भक्ताच्या प्रेमासाठी तुला पंढरीत माझ्यासोबत यावंच लागेल. असा दोघांमध्ये संवाद झाल्यानंतर पांडुरंगाने आपल्या गळ्यातील तुळशीहार महाराजांच्या गळ्यामध्ये घातला. त्याचबरोबर नवरत्नांचीही एक माळ त्यांच्या गळ्यात घातली आणि महाराज बाहेर पडले. सकाळी राजा जेव्हा काकड आरतीला आला तेव्हा त्याच्या लक्षात आले, देवाच्या गळ्यातला नवरत्नाचा हार गायब आहे. आणि राजाने आदेश दिला, जो कोणी चोर असेल त्याला सुळावर चढवा. पहाटे तुंगभद्रा नदीच्या तीरावर भानुदास महाराज स्नान करीत असताना त्यांच्या गळ्यातील हार चमकला आणि चोर सापडला. या भावनेने राजाने भानुदास महाराजांना सुळावरती देण्याचा आदेश दिला. महाराजांना सुळावर देताना त्या सुळाला पालवी फुटली आणि ही बातमी राजापर्यंत पोहोचली. पांडुरंगाच्या नियमानुसार ज्या भक्ताचा छळ झाला आहे तेथे क्षणभरही राहायचा नाही म्हणून पांडुरंगाने अंगठ्या एवढे रूप धारण केले आणि संत भानुदासांच्या पंजीत ते बसले. दोघेही पंढरीच्या दिशेने निघाले.
महाराजांनी पांडुरंगाला आणल्याची शुभवार्ता वारकऱ्यांना समजली. दोघांच्या स्वागतासाठी वारकरी सज्ज झाले. त्यांचा आनंद गगनात मावेना. पुंडलिक हरिदेव विठ्ठल या गजरात पंढरीची वारी दुमदुमली. वारकरी दिंडी घेऊन दोघांना घेण्यासाठी तिथपर्यंत आले. पुष्पवृष्टी झाली. वेशीजवळ आल्यावर पांडुरंगाने आपले मूळ रूप धारण केले. पांडुरंग पंढरीत आला तो दिवस होता कार्तिकी एकादशीचा. पांडुरंगाने इथून परत बाहेर जाऊ नये म्हणून सर्व भाविकांच्या वतीने संत भानुदास महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणा मार्गावर काळ्या मारुतीची स्थापना केली. मंदिरात गेल्यानंतर सोबत महाराजांच्या हस्ते पांडुरंगाची स्थापना करण्यात आली. पांडुरंगाने भानुदास महाराजांना आशीर्वाद म्हणून दोन वर दिले. एक म्हणजे तुझ्या वंशात मी जन्म घेईन आणि तू अखंड माझ्याजवळ असशील. त्याचप्रमाणे भानुदास महाराजांचे पुत्र चक्रपान आणि त्यांचे पुत्र सूर्यपान आणि त्यांचे पुत्र म्हणजे शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज. आता संत एकनाथ महाराज हे संत भानुदास महाराजांचे पंतू आणि दुसऱ्या वराप्रमाणे आजही संत भानुदास महाराज हे पांडुरंगाच्या जवळच आहेत. गाभाऱ्यातून बाहेर पडल्यानंतर चार खांबी जो मंडप लागतो त्याच्या बाहेर पडले की 16 खांबांचा मंडप लागतो. त्या 16 खांबी मंडपासमोर त्याच्या डाव्या हाताला पहिली संत भानुदास महाराजांची समाधी आहे. संत भानुदास महाराजांनी आषाढी शुद्ध चतुर्दशी या तिथीला समाधी घेतली. आजही त्यांच्या वंशाचे लोक पूजा अर्चा करतात. त्या तिथीची आठवण म्हणून कार्तिकी एकादशीला रथोत्सव साजरा केला जातो. संत भानुदास महाराजांच्या कर्तृत्वाचे फळ म्हणजे आज आपल्या सर्वांना पांडुरंगाचे दर्शन हे पंढरीत होत आहे. धन्यवाद.